ladki bahin yojana या योजनेच्या संदर्भात आत्ता सध्या थोड्या वेळापूर्वीच राज्याच्या महिला बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी स्पष्टपणे या एप्रिलच्या हप्त्याबद्दल हा हप्त्याचं वितरण सुरू झालं आहे का किंवा या हप्त्याचं वितरण लेट का होत आहे या संदर्भात त्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. त्यामुळे या छोट्याशा व्हिडिओमध्ये अगदी कमी वेळेमध्ये मी तुम्हाला संपूर्ण तुमच्या मनामधले जे बी काही डाऊट्स आहेत ते क्लिअर करणार आहे. सर्वांना माहिती आहे की आपण एप्रिलच्या हप्त्याची वाट पाहत आहोत आणि यासाठी तुम्ही या चॅनलवर जो विश्वास ठेवता त्याप्रमाणे प्रामाणिक अपडेट देण्याचा देखील इथे मी प्रयत्न करतो. आता सध्या राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी आता थोड्या वेळापूर्वी जे आहे काही याच्यावर स्पष्टीकरण दिलेले आहे. त्यांचे खूप महत्त्वाचे वक्तव्य त्यांनी केलेलं आहे की एक्झॅक्टली एप्रिलचा दहावा हप्ता इतका का लांबत आहे वगैरे वगैरे. आणि ते कारण ऐकून बऱ्याचशा लाडक्या बहिणींना पण असं वाटेल की ठीक आहे, अच्छा असं कारण आहे का, मग ठीक आहे, काय हरकत नाही. बघा, पण ते समजून घेणं गरजेचं आहे. बघा काय आहे की तुम्ही बऱ्याचशा माध्यमांमध्ये असं पाहत असाल की आज वितरण सुरू झालं आहे वगैरे वगैरे, बऱ्याचशा ठिकाणी तुम्ही अशा अपडेट पण पाहिले असतील. पण तुम्हाला माहिती आहे की अपडेट जर चालू झालं असतं तर मी तुम्हाला सकाळीच अपडेट दिली असती, याबद्दल कुठल्याही कुणाच्याही मनामध्ये शंका नसायला पाहिजे. अपडेट सुरू झालं की पहिल्यांदा तुम्हाला आपल्या चॅनलवर अपडेट देण्यात येणार. त्यामुळे सकाळी आपला व्हिडिओ आला नाही म्हणजे याचा अर्थ मग वितरण सुरू झालं नव्हतं. त्यामुळे आज वितरण सुरू झालं आहे का? अजिबात झालं नाही. काल पण जे आहे कालपासून वितरण सुरू झालं, अशा प्रकारे अक्षय तृतीयाच्या निमित्त वितरण सुरू झालं, अशा प्रकारच्या पण काही अपडेट तुम्ही पण पाहत असाल तर लक्षात ठेवा, तशा प्रकारचे अपडेट पण जे आहे सर्रास चुकीचे आहेत. त्यामुळे काल आणि आज वितरण झालेलं नाही, थोडक्यात हे तुम्हाला क्लिअर झालं असेल. आता काही मुद्दे आणि या व्हिडिओमध्ये राज्याच्या महिला बालविकास मंत्री आत्ता सध्या काय म्हणाले थोड्या वेळापूर्वी ते पण मी त्यांचं वक्तव्य तुम्हाला ऐकवणार आहे या छोट्याशा व्हिडिओमध्ये. पहिल्यांदा आपण समजून घेऊया की राज्याच्या महिला बालविकास मंत्री यांनी जे आहे एप्रिलच्या हप्त्याचं जे आहे जे काही आहे त्याबद्दल काय विधान केलेलं आहे. तर त्यांनी सांगितलेलं आहे की एप्रिलच्या जे काही हप्त्याचे जे काही आहे तर अजून वितरण सुरू झालेलं नाही, असं स्पष्ट स्पष्टीकरण राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी दिलेलं आहे. म्हणजे या महिन्याचं वितरण सुरू झालेलं नाही हे स्वतः राज्याच्या महिला बालविकास मंत्री यांनी क्लिअर केलेलं आहे, हे तुम्हाला आता इथून स्पष्ट कळायला पाहिजे. आता बघा दुसरा मुद्दा दुसरा मुद्दा की मग या एप्रिलच्या हप्त्याला विलंब का झाला एवढा, यावर पण त्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे की का एवढा विलंब झालेला आहे, नाहीतर एरवी तर महिन्याच्या अगोदरच ज्या महिना संपायच्या अगोदरच वितरण होत आहे वगैरे वगैरे. पहिला मुद्दा आपण इथे हे समजून घेतला पाहिजे की मार्च महिन्याच्या नंतर दुसरा जो काही महिना लागतो एप्रिल, म्हणजे मार्च महिना संपल्याच्या नंतर नवीन आर्थिक वर्ष चालू होत असते आणि नवीन आर्थिक वर्षामध्ये स्वतःही अशा प्रकारची माहिती दिली कोणी, आदितीताई तटकरे. आणि हे सर्वांना माहीत आहे, तुम्हाला पण माहीत असेल की नवीन वर्ष चालू होत असतं कधी, मार्च महिन्याच्या नंतर. मग आता मार्च महिना संपला, आता मग लागला मग आपला एप्रिल महिना आणि मग एप्रिल महिन्यामध्ये आपण वाट पाहत आहोत. आणि आदितीताई तटकरे यांनी पण सांगितलं की नवीन आर्थिक वर्षाची सुरुवात मार्च नंतर होते आणि यामध्ये त्यांनी खूप महत्त्वाचं विधान केलं की आर्थिक व्यवहारामध्ये जे ट्रान्झॅक्शन होतात म्हणजे चलन म्हणजे पैशाचे जे काही व्यवहार जे काही वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे, विभागाचे, वेगवेगळ्या मंत्रालयाचे. तर यासाठी बघा खूप महत्त्वाची त्यांनी गोष्ट सांगितली की आर्थिक व्यवहाराचे ट्रान्झॅक्शनसाठी दहा ते पंधरा दिवस लागतात. किती? दहा ते पंधरा दिवस. आता तुमच्यापैकी बऱ्याचशा लाडक्या बहिणी असा विचार करतील, अच्छा मग आता आम्हाला पंधरा दिवस थांबायची गरज आहे का? अजिबात नाही, त्याबद्दल पण मी बोलतो आहे. परंतु त्यांनी जे जे सांगितलेलं आहे की फक्त एकमेव कारण आहे की एप्रिलचा हप्ता पुढे जाण्याचं, ते म्हणजे नवीन आर्थिक वर्ष एप्रिल महिन्यापासून सुरू झालेलं आहे आणि या नवीन आर्थिक वर्षामध्ये आपल्याला जे काही ट्रान्झॅक्शन होतात तर त्याला दहा ते बारा दिवसाचा विलंब लागतो प्रत्येक डिपार्टमेंटला, अशा प्रकारचं त्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. त्यामुळे कोणीही आता याबद्दल जे आहे कुठल्याही प्रकारचा तुमच्या मनामध्ये शंका कुशंका घ्यायची गरज नाही की अच्छा मग सरकारने जे आहे या योजनेबद्दल यावेळेस एवढं का विलंब केला वगैरे वगैरे, कारण ही रुटीन प्रक्रिया आहे. पुढच्या वेळेस दोन हजार सव्वीसला पण असंच होणार आहे, दोन हजार सत्तावीसला पण असंच होणार आहे. एप्रिलचा महिना लागला तर तो एप्रिलचा महिना थोडा लेटच भेटणार आपल्याला, हे आपण समजून घ्यायला पाहिजे. अजून किती दिवस वाट पाहावी लागणार याबद्दल पण जे आहे तुम्हाला त्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. बघा त्यांनी जे काही आता जे विधान दिलेलं आहे त्या प्रकारचंच विधान आहे, पहिल्या प्रकारचंच. बघा एप्रिलच्या हप्त्याच्या वितरणाला सुरुवात लवकरच होणार आहे, म्हणजे एप्रिलच्या हप्त्याला वितरणाला सुरुवात झालेली नाही अशा प्रकारचं जशाला तसं त्यांनी विधान मारलेलं म्हणजे केलेलं आहे. कोणचं की एप्रिलच्या हप्त्याचे वितरण वितरणाला लवकर सुरुवात होणार आहे. आता लवकर सुरुवात म्हणजे काय की जे ट्रान्झॅक्शन आहे तर त्यासाठी त्यांनी स्पष्ट डेट सांगितली नाही, नाहीतर मग जर का उद्याच होणार असला असता त्यांनी डेट पण सांगून दिली असती. हे आपण सर्वांनी समजून घेणं गरजेचं आहे. हालाकी हेही मी या माध्यमातून तुम्हाला सांगू इच्छितो की बघा जरी तुम्हाला असं वाटत असेल की दहा ते बारा दिवस लागतील का सर, किंवा दहा ते पंधरा दिवस लागतील का, कारण ट्रान्झॅक्शनच्या साठी एवढे दिवस लागतात, तर माझ्या मते या आठवड्यामध्ये तुम्हाला कधीही हे या प्रकारचं वितरण होईल, त्यामुळे काहीही चिंता करू नका. आणि ज्या दिवशी वितरण होईल स्पष्ट थंबनेलला लिहिलेलं असेल की वितरण सुरू झाले, स्पष्ट तुम्हाला थंबनेलवर दिसेल आणि त्या प्रकारे तुम्ही कुठल्याही प्रकारची दिशाभूल न होता तुम्हाला आपल्या चॅनलवर माहिती त्याबद्दल मिळेल. परंतु एक आठवडाभर तरी आपल्याला एक आठवड्यामध्ये या आठवड्यामध्ये आपल्याला कधीही वितरण होईल, दहा ते पंधरा दिवस इतके दिवस आपल्याला थांबायची गरज पडणार नाही. आता आपण एकदा राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांचं एक विधान ऐकूयात, म्हणजे मग तुम्हाला कळेल जे त्यांनी विधान केलेलं आहे ते एकदा आपण ऐकूयात.
योजना जी आहे ती महायुतीच्या सरकारची अतिशय महत्वाकांक्षी योजना आहे आणि त्याचा एप्रिल महिन्याचा हप्ता सुद्धा लवकरच सर्व माता भगिनींच्या, लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये वितरित होणार आहे.
हे बघा यावरून आपल्याला स्पष्ट त्यांनी क्लिअर केलेलं आहे की एप्रिलच्या हप्त्याचे वितरण अजून झालेलं नाही, ते लवकरच वितरित होणार आहे. आणि ते कशामुळे वितरित होणं म्हणजे लांबलं आहे, वितरण कशामुळे लांबलं आहे, तर नवीन आर्थिक वर्ष मार्चच्या नंतर चालू होते आणि त्यामुळेच हे संपूर्ण प्रक्रिया जी आहे झालेली आहे. त्यामुळे कोणीही आता बऱ्याचशा लाडक्या बहिणींना यामुळे खूप त्यांचा जीवात जीव आला असेल, त्यांना कळालं असेल की ठीक आहे आम्हाला किमान खरं कारण कळालं की कशामुळे विलंब होत होता आणि हे स्वतः राज्याच्या महिला बालविकास मंत्री यांच्या जे आहे त्यांच्याकडूनच कळालं आहे आणि त्यांनी स्पष्ट केलेलं आहे लवकरच वितरण होईल आणि माझ्यामते एक आठवड्याच्या या आठवड्यामध्ये कधीही वितरण होण्याची शक्यता दाट आहे. त्यामुळे त्यांनीही डेट यासाठी सांगितली नाही. आता याचा अर्थ असा नाही की खूपच पुढे जाईल, अजिबात होणार नाही.
त्यांनी जी सांगितलेली माहिती आहे की ट्रान्झॅक्शनसाठी जे आहे तो व्यवहार होण्यासाठी प्रत्येक डिपार्टमेंटला तेवढा वेळ लागतो नवीन वर्ष चालू झाल्याच्या नंतर. तुर्तास मला आता या व्हिडिओला जास्त एक्सटेंड करायचं नाही किंवा मोठं करायचं नाही अननेसेसरी. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली नेहमीप्रमाणे कमेंट्समध्ये विचारा. धन्यवाद.